उंचीवर शिकार करतो दोन ते तीन फुटाची उंची करतात लहान मुलांना सर पाण्याचं पाणी भरणार जे आता जाते शेतकरी समजा समजा लावलं त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाय उपाययोजना हेच आहे आपल्याला आपण हे करतो तर चालता फिरता थोडस खकारण किंवा दांगडू करण्या हा हुकल म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल त्या बिबट्याला आभास होईल का कोणीतरी मनुष्य येतोय तो आपली जागा चेंज करून टाकतो काहीतर तरी कोणी माणसाचा भास होतोय बा किंवा मोबाईलवरती गाणे लावणे मोबाईलवरती गाणे लावलं त्याला असं वाटतं की कुणी एकपेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे भजन वगैरे कीर्तन लावतात जसं की चार पाच माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये तर असं वाटतं की किती चार पाच माणसं येतं तो आपली जागा चेंज करून घेतो तो तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो, तो कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की ते दोन ते तीन फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय वाकून त्याला असं वाटतं की तरी किंवा कुत्रा आहे चार पायाची शिकार आहे ना तिची दोन पायावर कधीच शिकार करणार नाही उंच जनावर असला कधीच नाही एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक तो बसलेला राहतो आणि झोपेला राहतो त्यावेळेस तो पाठी मागून येऊन फटका मारतो जसं वळला जनावर का तो नळडा धरतो आणि नरडा धरल्यानंतर काय होतं की त्याला रक्तच निघतो हे रुमाल जे उपाना मी म्हणलं जसं तर रात्रीच्या वेळेस तुमचं दे हा उपरन आपण गळ्यात असं बांधतो फक्त असं टाकतो कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला त्यानं धरलं जबान इतकी सेन्सिटिव्ह राहते सोडून देणार वाच येईल हे उपाण्यामुळे जबान कपड्याचा लगेच लगेच सोडून देतो कारण आजपर्यंत जेवढ्या बी घटना झालेल्या जेवढं ज्याच्या गळ्यात उपाना दुपट्टा साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे ज्याच्या गळ्यात नाही आहे ते समजा हे झालेले आहे घटना झालेली आहे अशा दुर्घटना झालेल्या त्याच्यामुळे हा गळ्यात उपरन वगैरे रात्रीच्या वेळेस जेवणाचा डबा वगैरे शेतात को जेवणाचा डबा नाही मग आपल्याला शेतात जायचं समजा मासा आणि मासा आणि त्याचा काहीच संबंध नाहीये दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं तर आपला मिर टायर घ्यायचा वेस्टेड टायर वेस्टेड टायर मोटरसायकलचा त्या टायराला थोडं तोडून घ्यायचा असं चार बोटाचा आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाळलेल्या मिरच्या राहतात लाल मिरची त्या बुकटी नि करायची अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं म्हणजे ते कचवा अगरबत्ती सारखं जळत राहतो एक तो दोन तास त्याचा ठसका एक ते दोन मध्ये पसरतोय आणि त्या पसरल्यामुळे तुमचे डुक्कर हारणी येणं बंद होतात कारण डुक्कर पाच किलोमीटर पासून शोषण क्रिया राहते रानडुकराची म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरली काहीतरी पेरलं समजा त्या वासाने ते डुकरं येतात आणि रानडुकरामुळे काय होतं हा पाट मोठी माग त्यांच्या शिकारी साठी येतो खाद्यासाठी त्यांच्या रानडुकर किंवा कुत्रे भटकी कुत्रे यांच्यासाठी हा शिकारी साठी येतो आणि त्याच्यामुळे तो जवळ येतो आणि माणूस कदाचित कामाला लागला खाली वाकून की त्यावेळेसच अटॅक होतो पण अटॅकच्या अगोदर बचाव कारण तो वन्य प्राणी किती तरी म्हणाला तर मुक्क जनावर आहे तो समजू शकत नाही पण आपण समजू शकतो आपला स्वतःचा बचाव म्हणजे चालता बोलता समजा चालता चालता आपण दोन बी असले गप्पा जोरजोराने बोलणे किंवा मोबाईलवरती वरती शिंगल असले तर मोबाईल वरती बोलणे हाच आपल्यासाठी बचावा आहे आणि तसं आलडावळ करून त्याच्या पाठलाग करूनही पाठलाग दिसला ताबडतोब त्याच वेळेस कळवायचं की बाबा अशा अशी घटना झालेली आहे आपल्या इकडे कधी वन्यप्राण्याचे काही शिकार झाले त्यात त्या वेळेस आम्हाला तात्काळ सांगा त्यावेळेस आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे काहीतरी असे लावू शकतो कारण पिंजरा लावलं शक्य राहत नाही कारण पिंजरा लावल्यानंतर नागपूरला त्याचा प्रस्ताव पाठवावं लागतं आणि नागपूरला पाठवल्यानंतर तिथून जेव्हा परमिशन येईल त्या ठिकाणी काय घटना झाल्या याच्यावर विचार केला जातो शासनाचा आणि त्यावेळेसच ते आपल्याला परमिशन देतात परमिशन दिलं तरी चारी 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 ला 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 ते जोपर्यंत पिंजरा त्या ठिकाणी ठेवलेला आहे शेतकरीला वावरता येत नाही काम करता येत नाही एक किलोमीटर एक किलोमीटरच्या अंगावर तिथं मानुष्याला जाता येत नाही आणि पिंजरा लावला कदाचित त्या ठिकाणी काही घटना झाली कारण पिंजरा लावताना आम्ही पूर्ण गावात दौंडी वगैरे याच्यामुळं सांगतो की त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये पिंजरा लावलेला आहे जाऊ नये जेणेकरून काही घटना झाली तर शासन जिम्मेदार राहत नाही त्याच्यासाठी पिंजऱ्याचा आपण हेच निविषयी घालतो फक्त आपला बचाव चालतं फुरतं बोलणे करणे हेच आपलं त्यांनी